आजची कथा आहे सासरी चाललेल्या लेकीसाठी बापाची मिठी. लेकीची पाठवणी करून घरी आली केदार आणि कामिनी. दोघंही एकटे पडलेले होते. आजच लग्न लागून सासरी गेली होती त्यांची एकुलती एक मुलगी परी. परीच्या घरात पडलेल्या पहिल्या पावलापासूनचा तिच्या आजच्या घराबाहेरच्या कायमच्या पडलेल्या पावलांचा प्रवास बघितला होता त्या आता प्रचंड रिकाम्या वाटणाऱ्या घराने. कामिनी हॉलमध्ये सोफ्यावरच बसलेली, मान मागे वळून, डोळे मिटून, आणि तिला आवाज आला हुंदक्यांपासून तत्परतेने हमसूक रडणाऱ्यापर्यंत पोहोचलेल्या केदारचा आवाजाचा. कामिनी पळतच परीच्या बेडरूममध्ये गेली आवाजाचा मागोवा घेत. केदारच्या परीच्या बेडवर बसून घडी घातलेला एक हात डोळ्यांवर ठेवून ओक्साबोक्शी रडत होता. कामिनी भरल्या डोळ्यांनी केदारच्या बाजूला जाऊन बसली. त्याच्या पाठीवरून हात फिरू लागली आणि कामिनी बोलते, तरी मी तुला सांगत होते की काही अडलं नाहीये सांगायचं, नको सांगूस परीला काही खरं, जे चाललंय ते चालू दे व्यवस्थित, पण तू नाही ऐकलंस ना, केदारला बोलली. क्षणार्धात भूतकाळात जवळपास 25 वर्ष मागे गेली. एक वियोगात बुडलेली हळव्या मनांची जोडी. 10-15 दिवसांच्या परीला केदार हातात धरून छातीशी अलगद कवटाळून रात्र रात्र फेऱ्या मारत असे. सिझरिंगमुळे प्रचंड थकलेल्या कामिनीला आराम मिळावा म्हणून रडणारी परी क्षणार्धात थांबत असे. जेव्हा केदारचं गाणं बोलायचा, मेरे घर आई एक नन्ही परी, बेदम गाणं आवडत होतं हे त्या 15 दिवसांच्या लुसलुशीत परीचं, आणि त्यामुळेच परी हे नाव ठेवावं असं वाटलं होतं आणि केदार आणि कामिनी दोघांनाही ते आवडलं होतं. तर अशीच एक परी खरंच शब्दशः परी होती तिच्या बाबांची. टोकाचे लाड करायचा तिचे केदार, टोकाचे हट्ट पुरवायचा. परी आणि केदार हे दोघांनी मिळून घातलेल्या पसाऱ्याला, गोंधळाला कामिनी परिकथा म्हणायची अन अधूनमधून बाप लेकीला जमिनीवरही आणायची. 15 दिवसांच्या बापाच्या छातीला चिकटलेली परी 15 वर्षांची होईपर्यंत बाबाला बुलेटवर मागून बसून गावभर फिरू लागली होती. कामिनी नको नको म्हणत असतानाही लेह लडाख करून आली होती बाप लेक बुलेटवरून. हाईट करून आईची हवा टाईट करण्यात पटाईत झाली होती परी तिच्या बाबांच्या कंपनीत. ते एकाच दिवशी आवडलेल्या पिक्चरचे लागोपाठ 3 शोज बघणं असो, बेट लावून गिरगाव चौपाटीवर 8-10 प्लेट पाणीपुरी उडवणं असो, पायी चालत शिर्डीला जाणं असो व भर पावसात कुठल्या ना कुठल्या कंटावरनी गडावरती ट्रॅकला जाणं असो.
असे अनेक एक ना अनेक छातीशी दडपडून टाकणारे उद्योग करण्यात आघाडीवर असे परी तिच्या बाबाच्या जोडीने. मोठी झाली आहेस घोडे आता, निदान चार जणात उठ सूट चिटकू नकोस बाबाच्या अंगाला, काय म्हणतील लोक? कामिनी आपल्या परीने परीला सांगायचा प्रयत्न करीत. पण ऐकतीये ती परी कसली, वरून आईलाच समजावून सांगत गप्प करत असे ती. केदार, अरे तू तरी समजाव तिला, इतका बिंदास्तपणा शोभत नाहीये मुलीच्या जातीला. हताश कामिनी केदारकडे मोर्चा वळवत म्हणे. कोण मुलगी, कुठेही मुलगी, मला तर बुवा मुलगा आहे. हो की नाही पट्टे बापूराव? केदार परीकडे बघत असे बोले नि दोघेही हसत हसत एकमेकांना दिलेल्या टाळ्यांचा आणि कामिनीने जोरात कपाळावर मारलेल्या हाताचा एकत्रच आवाज घुमून मग खोल्यांतून. असे हे सगळे अतरंगी उद्योग करत परी चांगली शिकलेली, CS झाली. एका मल्टीनॅशनल बँकेत कामाला लागली आणि एक दिवशी आली घरी सांगत की तिने लग्न ठरवले. कामिनीच्या पायाखालची जमीन सरकली. केदारलाही आयुष्यात पहिल्यांदा परीची मुलगी म्हणून चिंता वाटली, पण त्याचा त्याच्या लेकीवर, चॉईसवर विश्वासही होता तेवढाच नक्कीच. ऑफिशियली एकमेकांच्या घरच्यांना भेटण्याचा दिवस ठरला आणि केदारने कामिनीला सांगितलं की ही वेळ अशी आहे की तुला आपल्या परीवर विश्वास ठेवावाच लागेल. तिला आणि तिच्या होणाऱ्या नवऱ्याला तरी निदान वस्तुस्थिती माहिती असायला हवी. कामिनीची विशेष संमती नसतानाही कपिलने परीला बोलावलं. परी आली. ती नेहमीप्रमाणे सरळ जाऊन केदारच्या खांद्यावर हात ठेवून त्याला रेचूनच बसली. केदार घसा खाकरून बोलू लागला, परी बेटा, परी बेटा, तू आता 25 वर्षाची होशील, लग्न करून लवकरच सासरी जाशील, पण त्याआधी एक गोष्ट तुला कळणं किंवा ती तुला आपण होऊन सांगणं ही माझं कर्तव्य समजतो. तुझी आई 7 महिन्यांची प्रेग्नेंट होती जेव्हा मी तिच्याशी लग्न केलं. कामिनी माझ्या मावस भावाची बायको. दोघांचा छान संसार चालू होता. कामिनीला दिवस गेले होते आणि तशातच तिच्या नवऱ्याचा म्हणजेच तुझ्या बाबाचा रोड ॲक्सिडेंट झाला. तो ऑन the spot गेला होता, पण त्यावेळी दोन गोष्टी दोन शरीरातून गेल्या होत्या, तुझ्या बाबाचा जीव आणि तुझ्या आईचा आत्मा. अचेतन झाली होती कामिनी, जणू काही एखादा पुतळाच. डॉक्टरांनी सांगितलं की ह्यावेळी मोकळ्या झाल्या नाहीत तर त्यांच्यावर आणि पर्यायाने त्यांच्या पोटात वाढणाऱ्या गर्भावर ही अतिशय वाईट परिणाम होते. मी युकेहून काहीच दिवसांकरताच आलो होतो इथे, पण मग परतच जाणं झालंच नाही माझं. तुझ्या आईशी लग्न केलं मी एकट्याने, पूर्णपणे सारासार विचार करत, कोणाच्याही दबावाला बळी न पडत. आमच्या पहिल्या रात्री मग कामिनी रडली, अगदी धाय मोकळून रडली. तेव्हा मी नॉर्मल केलं होतं कामिनीला त्या तिच्या रात्री रात्रभर रडण्याने. हळूहळू सावरत गेली ती तिच्या नव्या संसारात, आमच्या संसारात.
कामिनी जेव्हा पूर्ण बरी झाली म्हणजे आमच्या लग्नानंतर 4 एक महिन्यांनी, तेव्हा पहिल्यांदा मिठीत घेतलं मी तुझ्या आईला. बायको आधी मुलीला मिठीत घेणारा पहिलाच पुरुष असेन मी या जगातला. पण मग नंतर आम्ही एकमेकांच्या संमतीने ठरवलं की आपल्या दोघांचं मूल होऊन द्यायचं नाही. आता फक्त आणि फक्त प्रेम करायचं आपल्या परीवर. प्रेमात कोणीही वाटेकरी आणायचं नाही. आणि आम्ही दोघांनी मिळून एवढा मोठा निर्णय घेतला, फक्त तुझ्यासाठी घेतला. एवढं बोलून केदार थांबला होता आणि अचानक त्याला जाणवलं की परी आता त्याच्यापासून बऱ्यापैकी लांब झालेली, दूर बसलेली, हमसून हमसून रडत. कपिलने तिच्या डोक्यावर हात ठेवून पाहिले, पण त्याआधीच परी रडत रडत तिच्या खोलीत पळाली होती. त्या दिवसानंतर मात्र आमूलाग्र बदल झाला होता परीत. अचानक प्रगल्भ जाणू लागली होती ती. बाबाच्या पावलांतून घुटमळणारी ती आता आईच्या पाठीपाठी दिसू लागली होती. केदारच्या अंगाशी जाणं तर दूरच, त्याच्या वाऱ्यालाही उभं राहणं टाळू लागलेली ती. जणू एका क्षणार्धात तो माणूस आणि तिचे त्याचं घर परकं झालं होतं तिच्यासाठी. तो माणूस ज्याने त्याचं अख्खं आयुष्य वेचलं होतं तिच्यासाठी. ते घर ज्याने हरवलेलं हक्काचं छत्र दिलं होतं तिला. नंतरचे काही महिने मग कधी एकदा जाते ह्या घरातून अशा पद्धतीने तुटक तुटकच राहिली होती परी त्या छताखाली. केदार भूतकाळातून भानावर येत रडत रडत कामिनीला बोलला, आज निरोप घेतानाही मला फक्त लांबून नमस्कार करून पुढे सरकली ती. कारण वस्तुस्थिती कळाल्यावर मीही एक पुरुष परका झालो होतो तिच्यासाठी. फक्त एक पुरुष. मी केलेलं सगळं कवडीमोल झालं होतं क्षणार्धात तिच्यासाठी. कामिनी रडत केदारला सावरत त्याच्या पाठीवरून हात फिरवत सगळं ऐकत होती. आमची नाही तर माझी मुलगी इतकी स्वार्थी निघावी असा विचार करत कामिनी बोलली. केदार पुढे बोलला, आता फक्त एकच कर म्हणावं परीला, जेव्हा मी जाईन कायमचा तेव्हा तरी येऊन बिलग मला एक बाप समजून. ते निष्प्राण शरीर कुठल्या बाहेरच्या पुरुषाचं नसून एका बापाचं आहे आपल्याला असं समजून निदान एक आपुलकीचा स्पर्श तरी कर म्हणावं तुझ्या बाबाला, ज्याने त्याची स्वतःची नसलेली लेक 15 दिवसांची असल्यापासून 25 वर्षाची होईपर्यंत होणाऱ्या तिच्या प्रत्येक स्पर्शातून निखळ निखळ पितृतत्व शोधलं. इतकं बोलून केदार जागेवरून उठला. शेरवानीचं बटन वर सोडलं त्याने. खूप उकडत होतं, मी कपडे बदलून आलोच, तूही घे आवरून, दमली असशील हे कामिनीला बोलून तो वळला आणि समोर बघतो तर काय, दारात परी उभी होती, हात जोडून गळगळा रडत. अर्ध्या रस्त्यातूनच गाडी वळवायला लावली हिने, राकेश बोलला. मी म्हणलं उद्या जाऊया, पण छे, ऐकतेय ती कसली परी. तिच्या ह्याच मॅडपणाच्यावर तर मी भाळलो होतो. मग काय म्हणलं बाबा. आता परीचा नवरा राकेश हसत हसत बोलत होता. केदारने चक्रावून कामिनीकडे पाहिलं. मी जरा टेकलेच होते, ही दोघं आली मागोमाग. तुला बोलवणारच होते की तुझ्या रडण्याचा आवाज आला आतून. परीने तोंडावर बोट ठेवून मला सांगितलं, ती आल्यावर तुला कळून देऊ नको असं खुणावलं होतं.
कामिनीने एकदाच सांगून हुश्य केलं. परी धावत गेली केदारकडे. नी कडकडून मिठी मारली बाबाला. केदारच्या शेरवानीचा खांदा चिंब झाला तर परीच्या केसांतून केदारच्या डोळ्यांतून सांडलेले मोती विखुरले. मी तुझ्यासारखी असामान्य नाहीये रे बाबा. मी सत्य पचवून घ्यायला माझा वेळ घेतला. पण तू का नाही आलास पुढे? मला जाब विचारत तू का नाही फोडलास मुस्कट माझं? परी हमसून हमसून बोलत होती. केदार काहीच बोलला नाही, फक्त हसला. बऱ्याच दिवसांनी अगदी मनमोकळेपणाने. परी पुरतीची संमती असलेली मिठी सैल करत त्याने त्याचे दोन्ही हात उघडले. राकेशकडे बघत धावत आला. मग राकेशही परीच्या बाबाच्या मिठीत एका अस्सल पित्याचा स्पर्श अनुभवण्यासाठी. तात्पर्य, बाप हा बापच असतो. त्याचं मुलीवरती जीवापाड प्रेम असतं आणि मुलीचंही आपल्या बापासाठी एक वेगळंच प्रेम असतं. म्हणूनच म्हणतात की श्रमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी. आजची कथा कशी वाटली नक्की सांगा आणि आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.